मंडळी, यादव काळामध्ये भरभराटीला आलेल्या मराठवाड्याला अनेक पैलू आहेत. इथे विविध देवस्थान आहेत, लेण्या आहेत, मूर्तिकला आहे आणि उत्तम उत्तम मंदिरे देखील आहेत. वेरूळ अजिंठा असो किंवा खुलताबादचा देवगिरी असो की बारा ज्योतिर्लिंगापैकी परळी वैजनाथ, औंढा नागनाथ किंवा घृष्णेश्वरासारखं ज्योतिर्लिंग असो अथवा पानगाव, निलंगा, धर्मापुरी सारखी शिल्पजडित मंदिर असोत. यामध्ये जालना जिल्ह्यातील अंबड हे तालुक्याचं गाव आणि इथे वसलेली मत्स्योदरी देवी हे सुद्धा त्यातलंच एक उत्तम उदाहरण. दुधना आणि गोदावरी या दोन नद्याच्या मधोमध वसलेला अंबड तालुका हा मराठवाड्यातला एक संपन्न तालुका म्हणून गणला जातो. अगदी इसवी सनाच्या अठराव्या शतकातही जालनापूरमधील अंबड हा प्रधान परगणा राहिला होता. अंबडच्या इतिहासावर प्रकाश टाकणारी बरीच पेशवेकालीन कागदपत्र या ठिकाणी उपलब्ध झाली आहेत. त्यात साखरे घराण्यातील काही कागद, अंबड ताम्रपट, तसेच नाईक अशी पदवी असलेल्या काळे यांच्या घराण्यातील उचापाती या सदरातील काही कागदपत्र यांचा समावेश होतो. अंबडच्या मत्स्योदरी देवीबद्दल बरीच माहिती त्यामधून उपलब्ध होते. या गावाची मत्स्योदरी देवी ही अगदी प्राचीन काळापासून प्रसिद्ध असून तिचे स्थान हे गावाच्या आग्नेय दिशेला असलेल्या डोंगरावर आहे. मत्स्योशमर्दनम मास्यास्य मत्स्योदरी या उक्तीप्रमाणे या डोंगराचा आकार हा माशासारखा असल्यामुळे या देवीला हे नाव पडलं असावं असं सांगितलं जातं. समोरून तोंड उघडलेल्या माशासारखा हा डोंगर दिसतो, तर मागच्या बाजूला हा निमुळता होत जाऊन माशाच्या शेपटासारखा होत जातो. स्कंद पुराणातील सह्याद्री खंडांतर्गत उपलब्ध कथेनुसार अमरीश ऋषींनी कठोर तपश्चर्या करून आणि अनुष्ठाने करून महालक्ष्मी, महाकाली आणि महासरस्वती अशा तीन स्वरूपात इथे देवीची स्थापना केल्याचं सांगितलं जातं. सध्याचं मंदिर हे अभावी असून होळकर यांच्या काळातील आहे. राजमाता अहिल्यादेवी यांच्या काळात अंबड हा परगणा होळकरांच्या खाजगी दौलतीचा एक भाग होता. ही खाजगी दौलत पेशव्यांकडून मल्हारराव होळकरांना एक विशेष अधिकार म्हणून मिळाली होती. आपले राज्य वृद्धिंगत व्हावे यासाठी अनेक सेवा, इनामं होळकरांनी या ठिकाणी दिली होती. यापैकी अंबड येथील मत्स्योदरी देवीला त्यांनी दिलेलं इनामं, जमिनी आणि वर्षासन हे याचंच एक द्योतक आहे. सध्याचं मंदिर हे एका डोंगरावर बसलेलं असून तिथपर्यंत जाण्यासाठी अनेक पायऱ्या बांधून काढलेल्या आहेत. पायऱ्या चढून आपण एकदा वरती गेलो की त्या ठिकाणी देखणं प्रवेशद्वार लागतं. त्याच्या आतील दोन्ही बाजूला देवळे आहेत. पुढे एक चौक लागतो आणि नंतर मुख्य मंदिरामध्ये प्रवेश होतो. मंदिरामध्ये तीन तांदळे असून त्यांना महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती म्हणून इथे पूजलं जातं. मंदिर प्रदक्षिणा मार्गावर एक देवनागरी लिपीमधला शिलालेख कोरलेला आढळतो. बाजूला काही खोल्या सुद्धा आहेत. हे मंदिर उंच डोंगरावर असल्यामुळे इथून खालचा परिसर तसेच अंबड शहराचा देखावा हा फारच सुंदर दिसतो. मंदिराच्या मधल्या चौकट भिंतीवर एक सुंदर शिल्प कोरलेलं आहे. तिथे तीन मासे आणि त्यांचे एकच तोंड असे शिल्प आहे. त्याला शिल्पालेश असं देखील म्हणतात. डोंगराच्या पायथ्याशी एक छोटीशी समाधी असून त्यात दगडात कोरलेले दोन मानवी पाय दिसतात. ही समाधी अमरीश राजाची असावी असं सांगितलं जातं. देवस्थान परिसर हा खूप प्रशस्त असून या ठिकाणी शारदीय नवरात्रामध्ये खूप मोठी जत्रा भरते. माशाच्या आकाराच्या डोंगरावर बसलेली ही मत्स्योदरी देवी नक्कीच भक्तांच्या नवसाला पावणारी आणि संकट हरणारी देवी आहे असं सांगितलं जातं. या ठिकाणी राज्यभरातून वेगवेगळे भाविक या शारदीय नवरात्रा महोत्सवामध्ये या देवीच्या दर्शनासाठी येत असतात.
तुम्ही पण जर कधी अंबडला गेलात तर नक्कीच अंबडच्या या मत्स्योदरी देवीचं आवर्जून दर्शन घ्या. येथील धार्मिक आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये तुमची नकारात्मक ऊर्जा जाऊन तुम्हाला आत्मिक सुख आणि मनाची शांती नक्की लाभेल असा विश्वास व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. तुम्हाला जर आमचा नवरात्र स्पेशल हा मत्स्योदरी देवीचा ब्लॉग आवडला असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या पुरतं इथंच थांबतो. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.